तर मंडळी, ह्या आहे आमच्या गावातलं सकाळचं वातावरण. आणि सकाळी वाजलेत आता पहाटेचे, पहाटे वाजलेत आता पावणे सहा वाजलेत. आणि पावणे सहा वाजता असं काहीतरी वात-, वातावरण आहे आमच्या गावातलं पहाटेचं.
करबेटी.
पोराने म्हणलं
याला फोन केला.
मीटिंगला कधी आहे?
एवढं पंचेचाळीस.
त्याला लावला. तर मंडळी, आता आहे नदीवरती चालत चालत आता नदीपर्यंत आलेलो आहे आम्ही. आणि माझ्याबरोबर तिकडे तानाजी देखील पाठीमागे अजून अमोल देखील आहे पाठीमागे. आणि मस्त की नदीचा आनंद घेतो मी आता, मस्त छान असं नदीवरती आनंद घेतो. चला आता आपण देखील जाऊया इकडं, तुम्हाला वरून नजारा दाखवतो सकाळचा नदीवरचा कसा आहे आमच्याकडचा. हा आमचा इकडं ब्रिज नवीन. आणि पाणी देखील तुम्हाला नदीचं दाखवतो किती एकदम कमी पाणी, जास्त काही पाणी नाही सध्या. तुम्ही पाणी बघून घ्या किती कमी, एकदम पाणी असं कमी आहे. आणि जो या साईडने या साईडून जो बघायचा आनंद आहे ना तो वेगळाच आहे. आणि नदीवरती आल्यानंतर सकाळी सकाळी एकदम छान असं मन असं एकदम तृप्त होतो. थोडाफार धुका आहे, धुका जास्त नाही. तर म्हणजे धुका वगैरे जास्त नाही, एकदम कमी धुका आहे आता, अजून धु-, धुका काय चालू झाला नाही जास्त. तर आजची आपण सुरुवात देखील केली आहे नदीवरनं. तर नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. थेट नदीवरून चालायला आलो आहे मित्रांबरोबर. सकाळी सकाळी लवकर पावणे सहा वाजता घरून निघालो आहे आणि आता वाजले सहा वीस झालेत. एकदम असं छान असं आस्ते आस्ते चालत देखील आम्ही आलो. तिकडे अमोल देखील आप-, आपल्याबरोबर आहे आणि ते आता एकदम नदीच्या किनारी गेलेत. तर आपण देखील जाऊया नदीच्या किनारी. म्हणजे आता तुम्ही थोडी व्हिडिओ तर बघितले, नदीवरून देखील आम्ही चालायला गेलो होतो नदीपर्यंत, तिकडून देखील चालून आलो आहे. आणि आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. आणि आता जायला निघत आहे मी कडावला. तर कडावला भाजी वगैरे घ्यायची, भरपूर सारी अशी भाजी घ्यायची. त्यानंतर गाडीची नंबर प्लेट देखील तुटली, ती देखील बनवायला द्यायची. तर चला आता आपण देखील नदीवर, अं, कडावला जायला निघूया. बरीचशी कामं आहेत कडावमध्ये. चला कडावमधून आल्यानंतर तुम्हाला बाकीचे काय असेल ते.
तर मंडळी इकडे आपली गाडीची नंबर प्लेट देखील तुटलेली, तर तीच आपल्याला देखील बनवायला द्यायची. चला आता कडावला एक आपले विनायक मार्के म्हणून आपले एक मित्र आहेत, त्यांच्याकडे जायचे आपल्याला, त्यांच्याकडे द्यायचे बनवायला. पाठीमागची देखील थोडी बॅन झालेली आहे, तर ती दोन्ही आपल्याला चेंज करायची. तर म्हणजे कडावमध्ये आपला मित्र आहे विनायक मार्के म्हणून मार्केवाडीचा, तर तो नंबर प्लेटच्याकडे काम करतो, रेडियमच्याकडे करतो, तर त्यांच्याकडे जायचे, त्यांच्याकडे देखील आपल्याला ती बनवायला जायची नंबर प्लेट. तर चला आता आपण थेट डायरेक्ट आता कडावमध्ये भेटूया. आपण देखील निघूया जायला. One second, two second, three second, four second and five second. इकडं भरपूर भाजी आलेली आहे आज. इकडं आहे भाजी भाजी मोरे भाजीवाला दुकान आणि कडावमधील फेमस. इकडं शेंगा आहेत, इकडे मेथीची भाजी, पुदिना, कोथिंबीर, कांद्याचे पात, पालक, सीताफळ साठ रुपये किलो इकडे, मस्त स्वस्त आहेत. चल आपण देखील जायला निघणार आहोत आता. आपली भाजी देखील घेऊन झालेली आहे. चला आता आपण निघूया जायला. आपण इकडे जावयांचं गॅरेज आहे, गॅरेजला थोडं काम आहे जावयांकडं. इकडे आमचे जावं आहेत. आपण आता आहोत कडाव येथे आणि खूप छान असे आपले विनायक मार्के रेडियम वगैरे बनवून देतात, नंबर प्लेट बनवून देतात. चला आता आपल्याला देखील त्यांच्याकडून नंबर प्लेट बनवून घ्यायची आपल्या गाडीची. तर मंडळी आता आपण आपण आहोत आपले मार्केवाडीचे विनायक मार्के यांच्याकडे आहोत आपण आता. आणि रेडियमवाले आहेत, खूप छान असं रेडियम वगैरे बनवतात, नंबर प्लेट वगैरे मस्त असे चांगले बनवून देतात आणि स्वस्त दरात देतात बनवून सुनी.
सर्व दाखवत्या त्या सर्व ऑन कर.
हां, आणि इकडे नंबर प्लेट देखील बनवले आहेत थोडेफार, रेडियम बनवून देतात मस्तपैकी आणि एकदम स्वस्त दरात देतात. आता हल्ली देखील काम देखील त्यांचं चालू आहे, इकडे काम देखील करतात ते नंबर प्लेटचा.
चल घेऊ दे थांब.
कुठं घेऊ द्या, इथं घ्या, मग इथं घ्या. चला मंडळी हे आहेत आपले विनायक मार्के आणि आता आपण त्यांच्याकडे देखील मस्तपैकी नंबर प्लेट बनवायला दिलेली आहे आपली. चला आता आपला देखील काम झालेलं आहे. तर मंडळी आताच कडावमधून आलो आहे आणि आता तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो जी भाजी आणलेली आपण बाजारामधून, कडावच्या बाजारामधून. आणि इकडे मस्तपैकी एवढीशी भाजी आणलेली आहे, कोथिंबीर आहे, त्यानंतर इकडे फ्लॉवर देखील आहे, इकडे टमाटर आहेत, टमाटर हां, त्यानंतर बटाटे देखील थोडेफार घेतलेले आहेत, इकडे बटाटे आहेत, त्यानंतर इकडं इकडे ग्रीन पीस आहेत, त्यानंतर इकडे आहेत आपले इकडे गाजर आहेत, गाजर पण भरपूर घेतलेत. बरीचशी अशी भाजी घेतलेली आहे, मिरची आहे, लसूण आहे त्याच्यामध्ये, इकडं कोबी देखील आहे. तर मंडळी भरपूर अशी आम्ही देखील भाजी आणली, तुम्हाला ते दाखवायची राहिली होती, कडामध्ये दाखव दाखवली नाही तुम्हाला मी. तर चला आता आपण तर इकडे आमचा कार्तिक देखील आंघोळ धुतोय मस्तपैकी छान असे गारगार पाण्यात आंघोळ धुतो. पाणी कुठं होतं? अच्छा मगाच पाणी होतं का, संपलं पाणी, धु आंघोळ धु.
चला आता अमोलकडे चाललो आहे पहिल्यांदा. अमोलची बुटं माझ्याकडे ती द्यायच्यात. सकाळी जॉगिंगला गेलो होतो, त्यानंतर आम्हाला नदीवरती मासे दिसले तर त्याच्यात बुटं माझ्याकडे आहेत. काय म्हणाले केस थोडेसे खराब दिसत, तेल लावलेलं नाही. आणि आता आलो आहे अमोलच्या घरी. मस्त की अमोल गॅरेज बसल्यावरती इकडे अमोल बसलेला आहे आणि त्याला देखील मस्त आज सुट्टी आहे आणि मस्त तो देखील सुट्टीचा मजा घेतोय.
संडे आज एकदम मस्त निवांत.
संडे तो एन्जॉय करतोय मस्त की.
हा.
हां चला आता सुट्टी नाही आपल्या, सुट्टी नाही त्याच्यामुळे आपण देखील कामावर जायला निघायचे. चला आता तर मंडळी आता आज आहे मी घरी संध्याकाळची वेळ रात्रीची आणि आमचं सचिन देखील इकडे समोर सचिन बसलेला आहे. मी काय बघतोय बिग शो बिग बॉस बघतो काय बोललो नाही खरोखर.
खरंच करतोय का काय करतोय?
रात्रीच्या वेळेस असं जायला लागतो. साजन जोगल्यांच्या घराच्या तिकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि पावसाळी हा प्रॉब्लेम आमचा असा आहे जाण्याचा की पाणी असतो, त्याच्यामुळं आम्हाला असं जायला लागत आहे. चला आता थोडं दिवसानंतर देखील पाणी कमी होणार आहे ओलाचं देखील. आणि गावामध्ये मित्र कोणी भेटले न कारणाने मला इकडे साजन जोगल्यांच्या घरी यावं लागलं आणि तिकडे माहीत बघूया जाऊन आपण. आणि इकडं आप तुम्ही बघू शकता आता इकडं पार्टी देखील चालू आहे त्यांची. आम्ही इथं खात नाही.
मित्रांनो, आपण ब्लॉग बघत आहोत आणि नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां इकडं सचिन देखील आपली व्हिडिओ बघत आहे. आता व्हिडिओ नवीनच आपली अपलोड झाली एक. आणि इकडं आहे साजन आणि त्यांची पार्टी छोटीशी पार्टी, हा चोरून केलेली पार्टी आहे.
या यो हानी सिंग.
मित्रांनी केली चोरून पार्टी. मस्त शिजवत आहे, चिकन शिजवलं आहे. चिकनच आहे का रे तुमचा चिकन? त्याच्यानंतर काय होतं, चिकन सूप देखील केलेलं आहे मस्त की छान असं. तर मंडळी गावामध्ये मित्र कोणी दिसल्या न कारणाने मी देखील साजनच्या इकडे आलो आणि त्यानंतर माहिती झाली इकडे पार्टी चालू आहे. लांबूनच दिसत होतं पार्टी चालू आहे. आणि मी तर खात नाही सध्या नॉनव्हेज, सध्या शाकाहारीच आहे. तर नक्कीच तुम्हाला त्यांची मजा देखील बघायला भेटली असेल थोडक्यात.
आजारी आहे, तब्येत बरी नाही, दोन दिवस झाले.
इकडं साजना आजारी आहे, थोडी तब्येत डाऊन त्याची, त्यामुळे बघा भात किती घेतला, थोडंच घेतलं आहे. जर तुम्ही त्याचं जेवण जर बघाल ना तर भरपूर जेवतो तो. तर आमच्या ग्रुपमध्ये सर्वात जेवणारा माणूस साजनच आहे. चला आता ते देखील जेवायला बसलेत मस्तपैकी. अमोल
दोन पात्र.
अशा प्रकारे आपण सकाळी देखील तुम्हाला दाखवलं नदीवरती जॉगिंगसाठी गेलो होतो, असं चालायला गेलो होतो मस्तपैकी. आणि त्यानंतर पूर्ण दिवसात दिवसभरात आम्ही कडावला गेलो होतो, भाजी वगैरे घेतली ना. आता संध्याकाळी म्हणजे रात्रीचीच पार्टी मित्रांनी चोरून पार्टी केली, म्हणजेच की आम्हाला सांगितलं नाही, ग्रुपमध्ये बाकी कोणाला सांगितलं नाही, फक्त पाच जण मिळून पार्टी केली. आणि चला आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. बऱ्यापैकी वेळ झाली आहे आणि व्हिडिओ देखील आपली व्हिडिओ एडिटिंग करून झाली, फक्त एक लास्ट इंट्रो घ्यायचा बाकी होता. तर चला म्हटलं आता मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.